नमस्कार मित्रांनो, मी ईशान आपल्या सर्वांचं TrainLoversIM या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. मित्रांनो, कोल्हापूर सांगली जिल्ह्यामधून पुण्याला प्रवास करणाऱ्या रेल्वे प्रवाशांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, याच बातमीबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक विनंती आहे, ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, कोल्हापूर सांगलीहून पुण्याला प्रवास करणाऱ्या रेल्वे प्रवाशांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. Pune Miraj या महत्त्वाच्या रेल्वे मार्गावर डबल ट्रॅकचं काम आता पूर्ण झालं आहे आणि आता या दोन्ही ट्रॅकवरून गाड्या धावायला सुरुवात झाली आहे. मित्रांनो, या प्रकल्पामुळे प्रवासाचा वेळ आता मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. आधी Pune ते Miraj या प्रवासासाठी साधारण सात ते आठ तास लागायचे, पण आता हा वेळ साधारण सहा ते साडेसहा तासापर्यंत कमी होऊ शकतो. आता या पूर्ण झालेल्या डबल ट्रॅकमुळे गाड्यांची गती तर वाढणारच आहे, त्यासोबत क्रॉसिंगसाठी जो वेळ लागत होता तो सुद्धा आता कमी होणार आहे आणि काही महिन्यातच या मार्गावर आणखी नवीन गाड्या सुरू होण्याची सुद्धा शक्यता आहे. तर मित्रांनो, आता या डबल ट्रॅकचं काम पूर्ण झाल्यापासून तुम्ही या मार्गावर प्रवास केला आहे का, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच रेल्वे अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.